Audio Jungle.
मामा होते ते येणार आहेत सगळे. रडू नका तुम्ही, रडू नका तुम्ही, बिलकुल रडू नका.
सगळ्यांना धीर द्या जरा ते.
चांगल्या पद्धतीने ही मंडळी आपल्या पाठीशी आहे. उद्यापासून पंचनामे सुरू होतात. तुमच्या गावाला सगळे अधिकारी हा, तेच समजून घेण्यासाठी आलो आम्ही, हा?
साहेबांना आपली समस्या सांगा.
आम्ही मांडू, चांगल्या पद्धतीनं मांडू आणि तुमच्या पदरी जास्तीत जास्त मिळवून देऊ आम्ही. एक एक घर हा.
सांग घ्या, सांग घ्या.
चिंता कर नका, तुमच्या सगळा आशीर्वाद राहू द्या.
मुखेड तहसील कार्यालय येथे बालाजी पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वात मुखेड तालुक्यातील लेंडी धरणाच्या परिसरात दिनांक सतरा ऑगस्ट रोजीच्या मध्यरात्री अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी एकवीस ऑगस्ट रोजी अनुप पाटील जी उपजिल्हाधिकारी व राजेश जाधव तहसीलदार यांना विविध विषयावर चर्चा करून लेखी निवेदन देण्यात आले आहे. हसनाळ, पमू, रावणगाव, मुक्रामाबाद व इतर गावामध्ये जीवितहानी, पशुधनाची जीवितहानी तसेच संसारोपयोगी साहित्याची हानी झाल्यामुळे त्वरित शेतीचे, घराचे व पशुधनाचे पंचनामे करून तात्काळ मुआवजा देऊन शेतकऱ्यांना मदत करावी व तसेच लेंडी धरण आंतरराज्यीय प्रकल्पाचे काम ज्याप्रमाणे चालू आहे त्याचप्रमाणे लेंडी धरणातील बुडीत क्षेत्रातील गावातील नागरिकांचे पुनर्वसन व पूर्ण मुआवजा देण्यात यावा. जीवितहानी तांत्रिक बाबीमुळे झाली का याची उच्चस्तरीय चौकशी करून चौकशीमध्ये जे कोणी अधिकारी कर्मचारी दोषी आढळतील त्याच्यावर कारवाई करावी. लेंडी धरणाच्या बुडीत क्षेत्रातील नागरिकांना नवीन जी आर प्रमाणे तीन लाख पन्नास हजार रुपये वाहतूक भत्ता देण्यात यावा. लेंडी धरणातील बुडीत क्षेत्रातील नागरिकांनी हेक्टरी तेरा लाख मुआवजाची मागणी केलेली होती. त्यापैकी जलसंपदाचे मुख्य सचिव यांनी नऊ लाख रुपये देण्याचे शाश्वत केले होते. त्यापैकी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये रक्कम मिळाली असून उर्वरित रक्कम दोन लाख पंचवीस हजार रुपये तात्काळ मंजूर करून देण्यात यावी व विविध विषयावर चर्चा करून लेखी निवेदन देण्यात आले आहे. त्यानंतर हसनाळ, पमू, रावणगाव, मुक्रामाबाद व इतर गावामध्ये अतिवृष्टी भागात पाहणी करून मृतांच्या वारसदारांना आर्थिक मदत करण्यात आली व नागरिकांची व्यथा मानून घेण्यात आली. यावेळी बालाजी पाटील खतगावकर, बालाजी पाटील कबनूरकर, शंकर पाटील जांभळीकर, बालाजी पाटील शिंदे, सुभाष काटे, निळकंठ पाटील सूर्यवंशी, भीमराव पाटील खतगावकर, बाबुराव नाईक, संजय पाटील बोमनाळीकर, त्र्यंबक पाटील हसनाळकर, विनोद अण्णा आडेपवार, सादिक तांबोळी, मारुतीराव मोटरकीकर, रावसाहेब माकणीकर, गजानन साखरे, सचिन बिसे, इम्रान अत्तारसह बालाजी पाटील खतगावकर मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज मुखेड तालुका शिवसेना पक्षांचे व रिपब रिपब्लिकन पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांना भेट घेतलेली आहे. सतरा तारखेला जे दुर्दैवी घटना लेंडी परिसरामध्ये होऊन काही हसनाळ गावच्या नागरिकांना प्राणांना मुकावं लागलं आणि त्या भागामध्ये शेतकऱ्यावर फार मोठी आपत्ती आली. त्यामध्ये शेतकऱ्यांचे जनावरे, कोंबड्या, बकरी, त्यांचं दैनंदिन व्यवहार, त्यांचे राहते घरं, शेती याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या घटनेच्या बाबतीत तातडीनं सकाळी ज्यावेळेस आम्हाला निरोप मिळाला, ही बाब माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या निदर्शनास आणल्यानंतर शासन स्तरावरून या दुर्गम्य भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं जे मदत झाली आणि मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाच्या पाल्यांना, वारसांना मोठ्या प्रमाणात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी मदत जाहीर केली आणि मदत दिली, याबद्दल या परिसरातील सगळ्या नागरिकांच्या तर्फे मी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा आभार व्यक्त करतो. आणि या धरणाच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या काही व्यथा आहेत, त्या व्यथा शासन स्तरावर विचारात घेऊन त्या अंतिम केल्या तर गेल्या चाळीस वर्षांचा या भागाचा जो प्रश्न आहे तो निकाली निघेल आणि या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळेल ही आमची अपेक्षा आहे. आणि त्याचा भाग म्हणूनच आम्ही या लेंडी धरणाच्या माध्यमातून गेले तीन वर्ष आम्ही काम करतोय. मागच्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी आणि आताचे मुख्यमंत्री महोदयांनी लेंडी धरणासाठी जे विशेष पॅकेज मंजूर केलेलं आहे आणि गेल्या चाळीस वर्षामध्ये याला कोणी पाहिलं नाहीये, या जनतेचा आणि आमचा जो रोष होता तो त्यांनी दूर केलेला आहे आणि या धरणाला फार मोठी चालना मिळालेली होती, त्याचाही आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थोडके कामं राहिलेले आहेत. पुनर्वसित भागामध्ये रस्ते, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी, शाळेच्या सुविधा, स्मशानभूमीच्या सुविधा, बेसिक सुविधा जर पूर्ण झाल्या आणि त्यांना अनुज्ञ असलेले भत्ते पुनर्वसित लोकांना जर मिळाले, शंभर टक्के सगळे शेतकरी या धरणाला सहकार्य करणार आहे आणि करतच आहेत. आता जवळपास नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. तर आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहकार्य केल्यास या भागाचा कायापालट होईल आमची अपेक्षा आहे. अशा प्रकारची आपत्ती दुबारा होऊ नये यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना या तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्याच्या माध्यमातून सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे मोठ्या संख्येने आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या भागाचा गेल्या चाळीस वर्षाचा जो अ- अविकसित प्रकल्प आहे तो पूर्ण व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मुख्यमंत्री महोदयाच्या स्तरावर या संबंधित लाभार्थ्यांची, लोकप्रतिनिधीची, या भागाचे खासदार, आमदार, पदाधिकारी पक्षांचे आणि अधिकाऱ्यांची बैठक बोलावी आम्ही या प्रशासनाच्या माध्यमातून शासनाला विनंती केलेली आहे आणि आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सर, तुम्ही आज अ, धरणग्रस्त लोकांच्या भेटीला जाणार आहात की आज काय दौरा आहे?
आम्ही शिवसेना पक्षांचे पदाधिकारी आणि आमचे रिपब्लिकन पक्षांचे पदाधिकारी या बाधित कुटुंबांना भेट देत आहोत. त्यांच्या शेतीची पाहणी करणार आहोत आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन शासन दरबारी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो.